जिल्हाधिकाऱ्यांना लहान सहान बैठकांसाठी बोलावू नका, महसूल विभागाच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मुख्य सचिवाव्यतिरिक्त इतर विभागांना सूचना. तुळजाभवानी मंदिराच्या प्राचीन गाभाऱ्यातील भेगांचं कारण समोर, नव्या कळसाचं वजन पूर्वीच्या वजनाच्या चौपट असल्यानं शिरा तळे, धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईकांचं वक्तव्य. मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागातील लोको पायलटचं अनोखं आंदोलन, विविध मागण्यांसाठी 36 तास उपाशी राहून रेल्वे चालवत केलं आंदोलन. शासनाकडून विकास कामांची देयकं मिळत नसल्याच्या निषेधार्थ ठेकेदारांचं आंदोलन, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर डंपर मिक्सरसह अवजड वाहनं लावून केलं आंदोलन. अकोला महानगरपालिकेसमोर प्रहार पक्षाच्या दिव्यांग बांधवांचं आंदोलन, शहरातील रेल्वे आणि बस स्थानकात दिव्यांग भवनाची निर्मिती करा यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन. रायगडमध्ये माजी आमदार सुरेश लाड यांचं कर्जत पोलीस ठाण्यासमोर आंदोलन, पायरीवर झोपून केलं आंदोलन, कोणतंही सर्वेक्षण न करता शेतकऱ्यांना दमदाटी करून सीमाबंदीचं काम सुरू असल्याचा आरोप. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचं परभणीच्या गोदावरी पात्रात आंदोलन, 2024 मधील पीक विमा देण्यात यावा, सोयाबीन खरेदी केंद्र सुरू ठेवण्यात यावं यासह विविध मागण्या केल्या आंदोलनात. 12 मार्चला 12 जिल्ह्यातील शेतकरी आझाद मैदानावर धडकणार, शक्तीपीठ विरोधी परिषदेमध्ये झाला निर्णय, आझाद मैदानावर 12 जिल्ह्यातील शेतकरींचा एल्गार. जळगावात महाविकास आघाडीचं एक दिवसीय आंदोलन, शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महावितरण कार्यालयाबाहेर मविआचं ठिय्या आंदोलन, शेतकऱ्यांच्या समस्या न सोडवल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा. जालना खरपुडी येथील सिडको प्रकल्पाच्या चौकशीला शेतकऱ्यांचा विरोध, चौकशीचे आदेश रद्द करण्याची स्थानिक शेतकऱ्यांची मागणी, आदेश रद्द न झाल्यास आमरण उपोषणाचा इशारा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.